मुसळधार पावसामुळे कसारा घाटातील रेल्वे बोगद्या बाहेर दरड कोसळली. त्यामुळे मुंबईला जाणारी रेल्वे वाहतूक काही काळ विस्कळीत. गेल्या चोवीस तासांपासून इगतपुरी व कसारा घाटात मुसळधार पाऊस सुरू असल्याने मध्य रेल्वेच्या इगतपुरी येथील कसारा घाटातील दोन नंबर बोगद्याच्या तोंडावर दरड कोसळली. ही दरड कोसळताना ती ओव्हरहेड वायरवर पडल्याने ओव्हरहेड वायर ही क्षतिग्रस्त होऊन तुटली. त्यामुळे मुंबईला जाणारी अप मार्गाची वाहतूक मिडल लाईनवरून वळविण्यात आल्याने मुंबईला जाणारी रेल्वे वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. विशेष म्हणजे काही मिनिटांपूर्वीच या रेल्वे लाईनवरून पंचवटी एक्सप्रेस मुंबईला रवाना झाली होती. त्यामुळे मोठी दुर्घटना टळल्याचे बोलले जात आहे. मध्य रेल्वेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन दरड हटविण्याचे काम, ओव्हरहेड वायर दुरुस्त करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू केले आहे. त्यामुळे अप लाईन सुरळीत होण्यासाठी अजून पाच ते सहा तास लागण्याची शक्यता रेल्वे प्रशासनाने वर्तवली आहे. महाराष्ट्र माझा न्यूज नेटवर्क प्रतिनिधी भागीरथ अतकरी, इगतपुरी.